करना वो कर लो, इधर ही मैं हूँ खड़ा पकड़ लो, घर पे जाके तुम गूगल कर लो, मेरे बारे में विकिपीडिया पे पढ़ लो।
इथं बाजूला व्हा, इकडे या, इकडे इकडे उभे राहा सर्व असे, या इकडे, या इकडे असे, या वहिनी तुम्ही इकडून या, इकडून इकडून असं असे उभे राहा. हा, सर्वांच्या मागची मूर्ती दिसली पाहिजे, असं उभे राहा सर्वजण. आणि ज्यांची रेडी आहे का इकडे सांगा मला, रेडी आहे का?
मस्त मस्त, चला.
थांबा एक मिनिट, झालं का रेडी मला सांगा अगोदर. आपण भरपूर वेळची इथं बसलेले आहे. नुकताच फोन आल्यावरून एका पाच मिनिटामध्ये इंदोरीकर महाराज इथं पोहोचणार आहेत, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा जागा आपल्याला करून द्यायची आहे. रस्त्याने येता वेळेस त्यांना कुठलाही अडथळा झाला नाही पाहिजे. अवघ्या पाच मिनिटामध्ये इंदोरीकर महाराजांचं आगमन होणार आहे, त्याच्यामुळे आपण मनावर हात ठेवून बसूया. आणि सांगायचं किती झालं की मला सांगा. दोन मिनिटात एक थोडीशी माहिती आमच्या एरियासाठी आहे आणि आम्ही जेव्हा इथं राहत होतो कसा गारा होता, कशी परिस्थिती होती, अशी दोन मिनिटात आमच्या ताई माहिती देणार आहेत. इंदोरीकर महाराजचं आगमन होणार आहे, त्यांना दोन एक मिनिटं वेळ लागू शकते.
येथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना, प्रमुख अतिथींना तसेच नेमाडे प्लॉट मधील सर्व रहिवाशांना सांगताना मला अतिशय आनंद होत आहे की गेल्या प्रत्येक वर्षापासून आपण येथे नवदुर्गा उत्सव मंडळ आणि शारदीय उत्सव मंडळाचे आयोजन करत आहोत. यामध्ये आपण विविध कार्यक्रमांचे आयोजन करतो. त्यामध्ये मुलांसाठी, पुरुषांसाठी तसेच महिलांसाठी देखील आपण कार्यक्रमाचे आयोजन करत असतो. एक मिनिट मुलं आणि या सर्व कार्यक्रमाचा एकच उद्देश आहे की मुलांमधील सुप्त गुणांचा विकास व्हावा, मुलांमधील आत्मविश्वास वाढावा आणि त्यांना नवीन नवीन गोष्टी शिकता याव्यात. तसेच महिलांसुद्धा महिलांसाठी सुद्धा आपण विशेष कार्यक्रमाचे आयोजन करत असतो. आणि विशेष म्हणजे आपल्या महिला सुद्धा या सर्व कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेत असतात. आणि दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे अशी की आपल्या आपल्या भागामध्ये नेमाडे प्लॉट आपण छोटासा परिसर आहे, या छोट्याशा परिसरामध्ये आपण हा नवदुर्गा उत्सव मंडळ साजरा करतो. आपण याच ठिकाणी आपण वर्गणी गोळा करतो, बाहेर कुठेही आपण वर्गणी मागायला जात नाही आणि आपला नऊ दिवसांचा हा उत्सव साजरा करतो. मला इथे बसलेल्या सर्व अतिथींना समावेश आहे आणि ही खूप गर्वाची बाब आहे, कारण आमच्यासाठी माणूस हीच जात आहे आणि माणुसकी हाच धर्म आहे.
आकाश रेडी झालं का? ते निघाले जगदंबावरून. झालं का? चला मागं पहा, इंदुरीकर महाराज येत आहेत. चला चला,
इंदुरीकर महाराजांचं सर्वांनी स्वागत करावे. आपल्या इथे इंदुरीकर महाराज आलेले आहेत. मुला मुलं हो खाली बसा, तिकडे नाही आहेत इंदुरीकर महाराज, इकडे आहेत.
एक मिनिट स्टॉप करा, थांबा. इंदुरीकर महाराजांचं आगमन लगेच होणार आहे. ते इथं उपस्थित झालेले आहेत. अवघ्या दोन मिनिटांमध्ये ते स्टेजवर येणार आहेत.
शांतता राखा. आपल्याला इंदुरीकर महाराजांचं प्रवचन शांततेत ऐकायचं आहे, त्यातून आपल्याला काहीतरी शिकण्यासारखं आहे.
चला, इंदुरीकर महाराजांचं आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. खूपच सौम्य आहेत इंदुरीकर महाराज.
ए, ते देव उचलून दे, एक जण देव उचलून दे, एक नाही येऊन बसले जागा तिकडे. हिरवी मंगळवारी आणली, गुरुवारी ती गेली. एकच पर्याय, मोबाईलच्या स्क्रीनला कोणता तरी फोटो ठेवणे, झोपायच्या टायमाला पाहणे, झोपणे. नाही झोप आली, मेरी बायकोने, मेरी बायको, मेरी बायकोने बायाने फेटे सुरू केले. आता तुम्ही बांधा फेटे, आम्ही घेतो नऊवार. पुरी निघाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन. येतो वाढण्या आवळी तो मुंडकी आम्ही आता.
भांगणारा जो आता भांगारला आहे फार त्यांनी कुठून वावर नांगरतोय गण थोडा आहे.
मी मी पाच लाखात मी एकुलता एक, मी पाच लाखात एक मी
नववीचं क्वार्टर पेते सध्या, नववीचं पंधरा वर्षाचं शंभर क्वार्टर आणतोय क्वार्टर. असं टाईट पाहतोय बापाकडे. आणि ते बापाला म्हणते तुझंच मी.
हा भाऊ, हॅलो भाऊ, नेटवर्क इश्यू आहे बहुत, नेटवर्क इश्यू बहुत है इधर.